सांगलीत विशाल पाटलांची बंडखोरी, 15 तारखेला अपक्ष अर्ज भरणार. जागा ठाकरेंच्या शिवसेनेला गेल्यानं नाराज विशाल पाटील यांची बंडखोरी. भाजपाला ईडीचे प्रयोग करण्याची गरज नाही. अमोल कीर्तीकरांच्या ईडी चौकशीवरून गजानन कीर्तीकरांचा भाजपावर निशाणा. मोदी शाह नाही, मात्र भाजपा कार्यकर्ते चुकीचं वागत असल्याचीही टीका. माढ्यात धैर्यशील मोहिते पाटलांचा भाजपाच्या सदस्यत्वाचा राजीनामा, तुतारी चिन्हावर लढणार. तर माढ्यासाठी महायुतीचंही बैठकांचं सत्र. उद्धव ठाकरे संजय राऊतांवर टीका करताना नारायण राणेंची जीभ घसरली. ठाकरेंना मस्ती चढली, राऊत वेडा झाला, राणेंची मुक्ताफळं. हातकणंगलेत आता बहुरंगी लढत होणार. अपक्ष आमदार प्रकाश आवाडेही लढणार लोकसभा. राजू शेट्टी, धैर्यशील माने, सत्यजित पाटलांना आता आवाडेंचं आव्हान. आज पालघरमध्ये उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार. भारती कांबळेंच्या प्रचारासाठी बोईसरमध्ये जाहीर सभा. पालघरमध्ये सभेची जय्यत तयारी. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा आज महाराष्ट्र दौऱ्यावर. सुनील मेंढेंच्या प्रचारासाठी जेपी नड्डांची जाहीर सभा. विदर्भासह मराठवाड्यात अवकाळी पाऊस. नागपूर, संभाजीनगर, परभणीत गारपीट. पिकांचं मोठं नुकसान. बळीराजा मात्र हतबल.